15 ऑगस्ट 1947 भारताचे पहिले पंतप्रधान पंडित jawaharlal nehru यांनी भारत स्वतंत्र झाल्याचं लाल किल्ल्यावरनं घोषित केलं. सगळीकडे जल्लोष सुरू होता. 100 वर्षांनी इंग्रजांच्या राजवटीतून अधिकृतपणे भारताला मुक्ती मिळाली. पण याच्या एका दिवसापूर्वीच भारताने आणखी एक देश जन्माला घातला होता. स्वतःच्या माथ्यावर रेडक्लिफ लाईन आखून भारताने पाकिस्तान नावाचा नवा इस्लामिक राष्ट्र निर्माण केला. एकीकडे जल्लोष सुरू होता तर दुसरीकडे आकांड तांडव. भारताची फाळणी झाली होती, लाखो लोक बेघर झाली होती, लाखोंचा जीव गेला होता. असं म्हणतात ते जगातलं सर्वात मोठं स्थलांतर होतं, ज्याच्या जखमा आजही भारतभूमीवर ताज्या आहेत. पाकिस्तानात असलेल्या हिंदू, शीख आणि मुस्लिम वगळता इतर धर्मियांना जबरदस्तीने भारतात यावं लागलं आणि भारतातील मुस्लिमांना पाकिस्तानात जावं लागलं. याच दरम्यान धर्मांधतेच्या नावावर कत्तली घडल्या, बलात्कार झाले, लूटमार, जाळपोळ, अपहरण आणि फक्त किंकाळ्या. स्वातंत्र्याचा आनंद साजरा करावा की फाळणीचं दुःख हे कोणाला कळतच नव्हतं. पण ही फाळणी घडली तरी कशी, कोण होते याचे सूत्रधार आणि यामुळे देशाचं काय नुकसान झालं, चला पाहूया. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. भारत आणि पाकिस्तान आपापला स्वातंत्र्य दिन जवळपास सारख्याच पद्धतीने साजरा करतात. शालेय मुले राष्ट्रगीत गातात, झेंडे मिरवतात, वृत्तपत्र लेख छापतात, राजकारणी लोक भाषणं देतात आणि सैनिक शक्ती प्रदर्शन करतात. पण या 14 आणि 15 ऑगस्ट या 2 दिवसांमध्ये घडलेल्या त्या भयान आठवणींबद्दल आज कोणीही बोलत नाही. फाळणी, विभाजन, पार्टिशन हा शब्द जरी ऐकला तरी भारत आणि पाकिस्तानचीच फाळणी डोळ्यांसमोर येते. भारत तसा अनेकदा ब्रिटिशांच्या फोडा आणि राज्य करा या थिअरीला बळी पडलाय. प्रत्यक्ष फाळणीची प्रक्रिया माउंटबॅटन योजनेखाली पार पडली असली तरी मुळात फाळणीची संकल्पना मांडली गेली 1888 साली. 1885ला काँग्रेसची स्थापना झाली. त्याचवेळी लॉर्ड डफरिन यांनी काँग्रेस सभासदांचा अभ्यास केला तेव्हा त्यांना हे कळलं की काँग्रेसमध्ये हिंदू बहुसंख्य आहेत आणि मुसलमान कमी आहेत. त्याचवेळी 1888ला डफरिन यांनी भारतात हिंदू आणि मुसलमान अशी दोन राष्ट्र नांदतात असा द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत मांडला आणि फाळणीची पहिली बीजे इथेच रोवली गेली. याच दरम्यान मुस्लिम नेते सर सय्यद अहमद खान यांनी मुस्लिमांसाठी दुसरं राष्ट्र असावं अशी संकल्पना मांडली. काँग्रेसमध्ये मुस्लिमांवर अन्याय केला जातो म्हणून काँग्रेसमधून वेगळं होऊन मुस्लिम नेत्यांनी 1906 साली मुस्लिम लीगची स्थापना केली. यानंतर वेगळं मुस्लिम राष्ट्र या गोष्टीने जोर धरला. लाला लजपतराय हे त्यावेळी जितके स्वातंत्र्य सैनिक तितकेच हिंदू नेते म्हणून ओळखले जात होते आणि त्यांनी हिंदूंसाठी वेगळा देश असावा असं मांडलं. 1925च्या मुस्लिम लीग अधिवेशनाचे अध्यक्ष सर अब्दुल रहीम यांनी अध्यक्षीय भाषणात द्विराष्ट्रवादाचा मुद्दा मांडला. दोघांचे धर्म, रीतिरिवाज, संस्कृती, इतिहास, परंपरा सर्वस्वी भिन्न आहेत. ते केवळ एका देशात राहतात, एवढ्यानुसार एक राष्ट्र होऊ शकत नाहीत. 1930 साली मुस्लिम नेते चौधरी रहमत अली यांनी सर्वप्रथम पाकिस्तान हा शब्द तयार केला आणि मुस्लिमांचा जो नवा देश तयार होईल त्याला हे नाव दिलं जाईल हे घोषित केलं. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की ज्यांना पाकिस्तानचे निर्माते आणि फाळणीसाठी जबाबदार मानलं जातं ते mohammed ali jinah अजूनही फाळणीच्या विरोधात होते. तसंच भारत पूर्णपणे एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र राहावं ही त्यांची इच्छा होती. मात्र मुस्लिम लीग जॉईन केल्यानंतर त्यांनी आपले विचार बदलले. 1935 पासून नवी राज्यघटना येणार होती. तेव्हापासून जिना स्पष्टपणे द्विराष्ट्रवादाच्या पायावर समान वाट्याची मागणी करू लागले. भावी राज्यघटनेत मुसलमानांना समान वाटा मिळाला पाहिजे अशी त्यांनी अनेक भाषणांमध्ये मागणी केली होती. 1937 मध्ये पंडित नेहरूंना उद्देशून जिना म्हणाले होते की हिंदूंबरोबर समान भागीदारी या नात्याने वाटाघाटी करायला आम्ही तयार आहोत. यानंतर 1940 साली जिना यांनी फाळणीचा ठरावच टाकला आणि द्विराष्ट्रवादी संकल्पना प्रत्यक्षात उतरली. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे गीत लिहिणारे प्रसिद्ध कवी मोहम्मद इक्बाल यांनीही मुस्लिम राष्ट्र या संकल्पनेला समर्थन दिलं होतं. वीर सावरकर यांनाही फाळणीची समस्या निर्माण करण्यासाठी जबाबदार धरलं जातं, कारण त्यांनी रत्नागिरीच्या तुरुंगातून सुटल्यानंतर हिंदुत्व हे पुस्तक लिहिलं होतं. त्यात त्यांनी लिहिलं होतं की एकाच देशात दोन वेगवेगळ्या विचारांचे, वेगळ्या धर्माचे, वेगळ्या संस्कृतीचे लोक राहू शकत नाहीत. 1937 साली अहमदाबाद येथे झालेल्या हिंदू महासभेच्या अधिवेशनात सावरकर म्हणाले की आज हिंदुस्थान एकजीव आणि एकात्म राष्ट्र झालेलं आहे असं मानण्याची चूक आपण करता कामा नये. उलट या देशात मुख्यतः हिंदू आणि मुसलमान ही दोनही राष्ट्र आहेत हे मान्य करून चाललंच पाहिजे. याचा उल्लेख आपल्याला हिंदू महासभेच्या कार्याचा इतिहास या पुस्तकात मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही द्विराष्ट्रवाद संकल्पनेला पाठिंबा दिला होता. आपल्या थॉट्स ऑन पाकिस्तान या पुस्तकात त्यांनी फाळणी कशी आवश्यक आहे हे मुद्देसूद मांडलं होतं. यावरून एक स्पष्ट होतं की द्विराष्ट्रवादी फक्त मुस्लिम लीगची आणि जिन्नांची संकल्पना नव्हती, तर वीर सावरकर, लाला लजपतराय आणि डॉक्टर आंबेडकर असेही नेते या संकल्पनेला पाठिंबा देत होते. आता तुमच्या मनात आलं असेल की mahatma gandhi आणि पंडित नेहरू यांनाही फाळणीसाठी जबाबदार धरलं जातं, तर त्यांचं नाव अजूनही का आलं नाही? mahatma गांधींच्या नेतृत्वात 1942 साली भारत छोडो आंदोलन सुरू झालं, ज्याला देशवासियांचा पाठिंबा मिळाला. आधीच दुसरं महायुद्ध आणि नंतर हे आंदोलन, त्यामुळे ब्रिटिश सरकार कमजोर झालं होतं आणि त्यामुळेच भारताला स्वतंत्र करण्यापासून दुसरा पर्याय त्यांच्याकडे नव्हता. मुळात गांधी फाळणीच्या विरोधात होते आणि त्यांनी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. फाळणी होऊ नये म्हणून गांधींनी एक 9 कलमी योजना व्हाईसरॉयसमोर ठेवली होती. याशिवाय 1944 साली एक राजाजी फॉर्म्युला सुद्धा मांडण्यात आला होता. गांधींना राजाजी फॉर्म्युला सुद्धा पटला होता. मात्र जिना यांनी या फॉर्म्युलाला कडाडून विरोध केला होता. आम्हाला पूर्णपणे पाकिस्तान पाहिजे, आम्ही वेगळाच पाकिस्तान मान्य करू अशा हट्टाला जिना पेटले. त्यावर गांधी म्हणाले की मुस्लिम लीग मुसलमानांची मोठी संघटना आहे, तुम्ही त्याचे नेते आहात हे पण मान्य, पण याचा अर्थ असा नाही की भारतातील सर्वच मुसलमानांना वेगळा पाकिस्तान हवा आहे. काँग्रेसचं अजूनही हेच म्हणणं होतं की आम्हाला सर्व धर्मांना सामावून घेणारा अखंड भारत हवा आहे. जून 1947 रोजी लॉर्ड माउंटबॅटन यांची पंडित नेहरू, वल्लभभाई पटेल, आचार्य कृपलानी, mohammed ali jinah, लियाकत अली खान, राब निस्तार आणि बलदेव सिंग यांच्यासोबत एक बैठक झाली आणि या बैठकीत भारत पाकिस्तान अशी फाळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला.
माउंटबॅटन यांनी जी योजना मांडली तिला डिकी बर्ड प्लॅन असं म्हटलं गेलं. गांधींनी फाळणीला विरोध केला होता, मात्र ते राजकीय हस्तक्षेप करू शकत नव्हते. त्यामुळे जो निर्णय बैठकींमध्ये घेतला जाईल तो त्यांना मान्य करावाच लागला. इथे अजून एक गोष्ट सांगितली जाते की भारताची फाळणी होणार नाही, मात्र स्वतंत्र भारताचं नेतृत्व mohammed ali jinah करतील. या गोष्टीमुळे पंडित नेहरू नाराज झाले आणि त्यांनी मीच पंतप्रधान होणार असल्याचा हट्ट धरला. यामुळे गांधींच्या मध्यस्थीनंतर नवीन राष्ट्र पाकिस्तानचे पंतप्रधान जिना बनतील आणि भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू राहतील असा निर्णय देण्यात आला. फाळणीची प्रक्रिया माउंटबॅटन योजनेखाली पार पडली. यानंतर ब्रिटिश सरकारने नेमलेल्या सिरिल रेडक्लिफ या अधिकाऱ्याने प्रत्यक्ष भारत आणि पाकिस्तानची बॉर्डर लाईन निश्चित केली. 18 जुलै 1947 रोजी ब्रिटिश संसदेत भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला. यात भारतातील 565 संस्थानांना हवा तो पर्याय निवडण्याची मुभा देण्यात आली. पण याच तरतुदीमुळे काश्मीर समस्येचा उदय झाला, ज्यामुळे आजही काश्मीर पेटतोय. मुळात लोकांच्या भावना, त्यांच्या परंपरा, त्यांचा धर्म, त्यांची संस्कृती याला आघात पोहोचेल, लाखो लोकांचा जीव जाईल याचा अंदाज बांधण्यात गांधी, नेहरू, माउंटबॅटन आणि तत्कालीन इतर राजकीय नेते अपयशी ठरले. नाईलाजाने फाळणी करावीच लागली. मुळात एका बाजूला पाकिस्तान आणि दुसऱ्या बाजूला भारत असा मुस्लिमांचा आणि हिंदूंचा देश बनवणं हेच चुकीचं असल्याचं अनेक इतिहासकारांनी म्हटलंय. कारण हिंदू आणि मुस्लिम हे संपूर्ण देशात विखुरलेले होते, त्यामुळे दोन्ही धर्माच्या लोकांना याचं प्रचंड नुकसान सहन करावं लागलं. फाळणीचे परिणाम खूप वाईट झाले. आधी 14 ऑगस्ट 1947ला पाकिस्तान स्वतंत्र करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र करण्याचा निर्णय देण्यात आला. देश स्वतंत्र झाला. अनेक ठिकाणी जल्लोष सुरू होता, मात्र जी रेडक्लिफ लाईन होती तिथे मात्र नुसत्या किंकाळ्या ऐकू येत होत्या. आपलं घरदार सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होणाऱ्यांच्या किंकाळ्या. फाळणीनंतर जवळपास 2 कोटी लोकांनी नव्याने तयार करण्यात आलेल्या सीमा ओलांडत शेकडो मैलांचा प्रवास करून स्थलांतर केलं. इतिहासात आजपर्यंत इतकं मोठं स्थलांतर कधीच झालं नव्हतं. फाळणी दरम्यान झालेल्या धार्मिक हिंसाचारात अनेकांना त्यांच्या राहत्या घरातून बळजबरीने बाहेर काढण्यात आलं. याचं पहिलं उदाहरण आपल्याला फाळणीच्या एका वर्षापूर्वीच म्हणजेच 1946ला घडलं होतं. द्विराष्ट्र संकल्पना आणि धार्मिक दंगलीचा इतका भयानक परिणाम घडला की कोलकात्यात उसळलेल्या जातीय दंगलीत 4000 लोक मारली गेली आणि 1 लाख लोक बेघर झाली. यामध्ये सर्वाधिक हिंदू होते आणि मुस्लिम लीगकडून हे कृत्य करण्यात आलं होतं. फाळणी दरम्यान याचे आणखी भयंकर परिणाम पाहायला मिळाले. वरती सांगितल्याप्रमाणे 2 कोटी लोकांना स्थलांतर करावं लागलं, तर तब्बल 10 लाख लोकांना आपला जीव गमवावा लागला. हजारो स्त्रियांवर बलात्कार करण्यात आला. हे सगळं जुलै ते डिसेंबर 1947 दरम्यान घडत होतं. फाळणीनंतरही 1/3 मुस्लिम हे भारतातच राहिले होते, तर लाखोंच्या संख्येने शीख आणि हिंदू पाकिस्तानात राहिले. फाळणीचा एक निर्णय आणि 10 लाख लोकांचा जीव गेला. यासाठी कोणाला जबाबदार धरावं आणि कोणाला धरू नये हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण याबद्दल जिना यांचा एक किस्सा सांगितला जातो. फाळणीनंतर त्यांना पाकिस्तानात एका पत्रकाराने फाळणीबद्दल प्रश्न विचारल्यानंतर ते निराश होऊन इतकंच म्हणाले की हे मी काय करून घेतले. कोणासमोरही पश्चातापाशिवाय काहीच उरलं नव्हतं. पण यावर भाष्य करणं देखील जाणीवपूर्वक सर्वांनी टाळलं.
आजचे राजकीय नेते फाळणीवरून एकमेकांवर प्रहार करतच असतात, मात्र त्याने सत्य बदलणार नाही आणि लोकांच्या जखमा पुसल्या जाणार नाहीत. 150 वर्षांच्या गुलामगिरीनंतर स्वतंत्र होत असलेल्या भारतात सगळीकडेच आनंदोत्सव होता. मात्र हा आनंद निर्भय नव्हता, कारण इंग्रज देश सोडून चालले होते. मात्र अखंड भारताची फाळणी करून एक भळभळती जखम सर्व भारतीयांच्या उरावर करूनच ते गेले. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.